अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, बऱ्याच मुलामुलींचे लग्न जुळत नाही, त्यामुळे त्यांचे आईवडील खूप टेन्शनमध्ये असतात. तर यासाठी तुम्हाला एक मी अतिशय प्रभावी उपाय सांगत आहे. हा उपाय तुम्हाला मंगळवारी किंवा चतुर्थीला गणपतीला करायचा आहे. तर हा उपाय असा आहे की एकशे आठ हळकुंडाची माळ घ्यायची आहे आपल्याला. एकशे आठ हळकुंड म्हणजेच एक दोऱ्यामध्ये आपल्याला त्याची माळ करायची आहे. तर तुम्ही म्हणसाल की हळकुंडातून सुई कशी जाईल, तर सुई नाही, एक एक हळकुंड असं दोऱ्याला बांधून असे एकशे आठ हळकुंड तुम्हाला दोऱ्याला बांधायचे आहेत आणि त्याची माळ घेऊन तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला गणपतीला तुमचं नाव आणि तुमचं गोत्र सांगायचं आहे, तसेच त्यांना प्रार्थना करायची आहे की.